श्रावण विशेष बनवूया साजूक तुपातील मऊसूद प्रसादाचा शिरा. सत्यनारायणाची पूजा असेल किंवा कोणतीही पूजा असेल त्यावेळेस तुम्ही हा शिरा अशा पद्धतीने बनवू शकता. तर सविस्तर रेसिपी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करा. तर सगळ्यात अगोदर ज्या वाटीने मी रवा घेणार आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असे एका पॅनमध्ये घालून गरम करायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये आपण घालूया 1 वाटी जाड रवा. हा रवा कढईमध्ये घालून जराही तूप न घालता असा कोरडाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत भाजायचं जोपर्यंत चांगला सोनेरी रंग होत नाही. त्यासोबतच काही ड्रायफ्रूट्ससुद्धा घालायचे आणि तेही रव्यासोबतच भाजून घ्यायचे. दूध गरम झालंय, त्यातलं 3-4 चमचे दूध एका वाटीत घालायचं आणि 15 ते 16 केशरच्या काड्या घालायच्या आणि थोडं मिक्स करून बाजूला भिजायला ठेवून द्यायचं. रवा एकदम मंद आचेवर सावकाश लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे शिऱ्याला अजून चांगली चव येते. आता रवा छान लालसर झाला म्हणजे सोनेरी झाला की मग त्यात घालूया 1 वाटी तूप. ज्या वाटीने तुम्ही रवा मोजून घ्याल त्याच वाटीने तुम्हाला सगळे पदार्थ मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे साखर, तूप किंवा दूध, पाणी हे सगळं समान प्रमाणात तुम्हाला घ्यायचं आहे. आता इथे मी किशमिश सुद्धा घातले आणि हा रवा तूप घातल्यानंतर 2-3 मिनिट असंच बारीक गॅसवर थोडं परतून घेतलं आणि त्यानंतर 2 बारीक चिरलेली केळी घातली, ती सुद्धा 2 मिनिटसाठी बारीक गॅसवरच परतून घ्यायची. त्यानंतर लगेच घालूया गरम केलेलं दूध आणि मिक्स करून साधारण 2 ते 3 मिनिटसाठी वाफवून घेऊया. दूध घालताना ते थोडं गरमच घालायचं, म्हणजे शिरा मऊसूत आणि सुटसुटीत तयार होतं. शिरा 3 मिनिटसाठी बारीक गॅसवर मी वाफवून घेतलं. त्यानंतर ज्या वाटीने रवा घेतलेला त्याच वाटीने 1 वाटी साखर, 1 छोटा चमचा वेलची पूड आणि केसरचं दूध घालून मिक्स करून घेऊया आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटसाठी वाफवून घेऊया. तर इथे 3 मिनिट झालेले आहेत आणि साखर पूर्णपणे विरघळून छान असा शिरा कोरडा कोरडा झालाय. तर आता गॅस बंद करायचे, त्यात घालूया 4-5 तुळशीची पानं आणि ती सुद्धा मिक्स करून घेऊया. तर आपला मस्त मऊ लुसलुशीत साजूक तुपातला शिरा तयार झालेला आहे. या प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी चॅनलला आहे, ती नक्की चेक करा आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.